राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष JayantPatil यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. यावेळी त्यांच्या प्रदेशाध्यक्षपदाचा निरोप समारंभात पक्षाचे नेते माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या भाषणात सारं सभागृह भावनिक झाले. आपल्या भाषणात आव्हाडांनी जयंतरावांचा राजकीय प्रवास, त्यांची काम करण्याची शैली, नेतृत्व निर्माण करण्याची क्षमता, सत्ताधाऱ्यांना शालजोडे मारणारा नेता, मुख्यमंत्रीपदाची क्षमता असलेला नेता यावर चपळकपणे भाष्य केले. आव्हाडांचे भाषण ऐकताना सारं सभागृह भावनिक झालं होतं. आव्हाडांचा एक एक शब्द ऐकताना जयंतराव भावूक झाले होते. जयंतरावांची निष्ठा महाराष्ट्र कायमच लक्षात ठेवेल. ज्यांना सगळं दिलं त्यांनी बंड केले. चंद्र झाल्यावर थंड करून मेवा खायला दिला, ते पळून गेले. पण जयंतरावांनी शरद पवारांची साथ कधी सोडली नाही. महत्त्वाकांक्षा सर्वांना असतात, पण त्यासाठी स्वतःच्या बापाच्या पेकाटात लात घालणार नाही हा जयंतरावांचा विचार आहे. त्यांच्या विचारांचा सन्मान महाराष्ट्र नेहमीच करेल. जयंतरावांनी किती वेळा महाराष्ट्र फिरलेत, किती वेळा मन मारून जगलेत हे मी पाहिलंय. त्यांच्या ज्या मर्यादा आहेत त्यांनी कधीच ओलांडल्या नाहीत असं आव्हाड म्हणालेत. शब्द राखून बोलण्याची त्यांची सवय मला आत्मसात करायची आहे. त्यांच्याकडून मला संशय शिकायचा आहे. मला त्यांचा विद्यार्थी म्हणून राहायला आवडेल. आयुष्यात मी त्यांच्याशिवाय कुणालाही नेता मानला नाही. त्यांना मला नेता मानण्यात धन्यता वाटते. खरा नेता कसा असतो या व्याख्येत पाटील बसतात. पंचेचाळीस वर्ष त्यांनी पक्षात काम केलं. नेतृत्व निर्माण करण्यासाठी त्यांनी अनेक युवकांना ही संधी दिली. चांगले तरुण हेरून त्यांना पक्षात काम करण्याची, नेतृत्व करण्याची संधी दिली. नेतृत्व कसं तयार करायचं हे महाराष्ट्राला शरद पवारांनी शिकवलं. त्यांच्या पावलावर पाऊल टाकण्याचं काम जयंत पाटलांनी केलं, अशा शब्दात आव्हाडांनी त्यांच्या कार्याचा गौरव केला. आमच्या पक्षाला जयंत पाटलासारखा नेता मिळाला हे आम्ही आमचं भाग्य समजतो. विधानसभेत सत्ताधाऱ्यांशी बोलताना त्यांचे शालजोडीतील टोले सर्वांना माहीत आहेत. पक्षाच्या कठीण काळात पक्षाला पुढं घेऊन जाण्याचं काम जयंत पाटलांनी केलं. तुम्हाला हा परिवार कधीच विसरणार नाही अशा भावना आव्हाडांनी व्यक्त केल्यात. अनेक ऑफर त्यांना येतील, पण पुरोगामीचा जो झेंडा आहे त्यांच्या वडिलांनी त्यांच्या खांद्यावर दिला तो झेंडा ते कधीच खाली टाकणार नाहीत. शरद पवार यांचा विश्वास ते सार्थ ठरवतील. जातीपातीची लढाईत आणि काम करीत असताना सर्वांना माहीत आहे की एक माणूस आमच्या कामाला येईल, ते म्हणजेच JayantPatil, असा विश्वास आव्हाडांनी व्यक्त केला आहे. बदल हा निसर्गाचा नियम आहे. तुमचं नेतृत्व आम्ही मनापासून स्वीकारलं. तुम्ही जे पवार साहेबांना दिलं ते आम्ही कधीच विसरणार नाही. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होण्याची क्षमता असणारा एकमेव नेता म्हणून आम्ही तुमच्याकडे पाहतो, असा भावना त्यांनी व्यक्त करत आव्हाडांनी त्यांना राजकारणातील भावी वाटचालीची शुभेच्छा दिल्या.
हा मजेचा भाग झाला का वातावरण अतिशय गंभीर झालेलं आहे. पण एकच सांगतो साहेब, जयंत पाटलांसारखा एक निष्ठावान कार्यकर्ता, तुम्हाला तुमच्या मार्गदर्शनाखाली काम करणारा नेता, हा आपल्याला एका अवघड प्रसंगी साथ देणारा नेता, हे अशा अवघड परिस्थितीमध्ये पुढे जाऊन घेऊन जाणारा नेता मिळाला, हे आपलं भाग्य होतं. आणि साहेबांनी जर खरी किंमत आयुष्यात कोणाला दिली तर ती फक्त निष्ठेला दिली. साहेब, तुम्हाला हा परिवार कधीच विसरणार नाही. पुढे वाटचालीत काय होईल ते होईल, आम्ही लढणारी माणसं आहोत. तुम्हालाही अनेक संधी प्राप्त झाल्या असत्या, अनेक ऑफर्स तुम्हालाही आल्या होत्या, येत राहतील, पण पुरोगामित्वाचा झेंडा जो तुमच्या वडिलांनी तुमच्या खांद्यावर दिलाय तो तुम्ही कधीच बाजूला सोडणार सोडणार नाही, टाकणार नाही. हा शरद पवारांचा तुमच्यावरचा विश्वास हा कायम आहे. प्रत्येक कार्यकर्त्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये जात्यांबरोबर लढाई करत असताना आपल्याला एक माणूस कायम मदतीला येईल, त्याचं नाव JayantPatil आहे. तेव्हा आम्हाला माहिती आहे साहेब, ही लढाई सोपी नाही, पण तुमच्याकडे बघितल्यानंतर ते कळतं की ते अवघडही नाही. तेव्हा साहेब, तुम्ही जे दिलं या पक्षाला दिलं, प्रत्येक कार्यकर्त्याला दिलं, तुमचे ऋण कधीच कार्यकर्ता विसरणार नाही. आम्ही कायम तुमचे ऋणी राहू, कायम तुम्हीच आमचे नेते राहाल. हा बदल बदल हा निसर्गाचा नियम आहे, त्याच्यामुळे ह्याच्यात काही फार मोठं घडलंय असं माझं मी कधी मानतही नाही. त्यामुळे तुमचं नेतृत्व हे आम्ही मनाने स्वीकारलंय, जबरदस्तीने नाही. तुमचं नेतृत्व मान्य करू, मान्य करत राहू. तुम्ही जे दिलंय पक्षाला, तुम्ही जे पवार साहेबांसाठी केलंय ते ऋण प्रत्येक कार्यकर्ता लक्षात ठेवेल, हे कायम लक्षात ठेवा. आणि आजही सांगतो आणि ह्याच्या पुढेही महाराष्ट्राचा सीएम होण्याच्या लायकीचा महाराष्ट्रात जे मला नेतृत्व दिसतंय त्याच्यातला एकमेव तारा मला दिसतो, त्याचं नाव JayantPatil आहे. साहेब, तुम्ही जे या पक्षाला दिलात त्याबद्दल आम्ही आमचे ऋण व्यक्त करतो. तुम्ही जे काही योगदान दिलं ते अनन्यसाधारण आहे, एवढंच बोलतो. मला खरं तर हे सगळं बोलताना साहेब, मी तुमच्याकडनं कला शिकलेलो आहे, माझे अश्रू आज मी कंट्रोल करून टाकले.